देशातील पहिल्या आधार कार्डधारक महिला म्हणून कौतुक झालेल्या महिला रंजनाबाई सदाशिव सोनवणे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या टेंभली गावातील आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळाला आहे. भारताचे तत्कालीन पंतप्रधान दिवंगत मनमोहन सिंग यांच्या हस्ते देशातील पहिलं आधार कार्ड स्वीकारण्याचा मान रंजनाबाई सोनवणे यांना मिळालेला होता. योजनेपासून वंचित असलेल्या रंजनाबाई यांना लाभ मिळावा यासाठी स्वतः जिल्हाधिकारी यांनी प्रयत्न करून त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा धनादेश सुपूर्द केलेला आहे. धनादेश मिळाल्यानंतर त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेलं आहे. नारी शक्ती दूत ॲपद्वारे केलेली तक्रार रंजनाबाई यांची स्वीकार झाली व त्या माध्यमातून त्यांना बँक खात्याचे काही अडचणी होत्या, त्या देखील त्या दूर झालेल्या आहेत. रंजनाबाई यांनी सदर योजने मा अंतर्गत नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेमार्फत नोंदणी केली होती. त्यासाठी त्यांनी आधार कार्ड, बँक पासबुक व इतर आवश्यक ते कागदपत्रे सादर केलेली होती. मात्र योजनेची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत नसल्याचं निदर्शनास आलं. पुढील चौकशीत असंही स्पष्ट झालं की त्यांचे आधार कार्ड अंधेरी येथील I D B I बँकेशी संलग्न असून त्यामुळे लाभाची रक्कम त्या खात्यात जमा झाली होती. संदर्भात बँक ऑफ इंडिया आणि I D B I बँकेतील खात्याची पडताळणी करण्यात आली. प्रकरणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीपक गिरासे यांच्या तालुकास्तरीय यंत्रणांनी योग्य कार्यवाही केली. परिणामी रंजनाबाई यांना I D B I बँकेकडून योजनेअंतर्गत लाभाच्या तेरा हजार पाचशे रुपयाचा धनादेश प्रदान करण्यात आला. या प्रक्रियेमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्यक्ष मिळाल्याने देशातील पहिल्या आधार कार्डधारक महिलेचा सन्मान अधिक वृद्धिंगत झाला असून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यामुळे ही एक प्रेरणादायी आनंदाची बाब रंजनाबाई सोनवणे यांच्यासाठी आयुष्यात घडलेली आहे.
ॲक्च्युली रंजना अ, सोनावणे जे शहादामध्ये राहतात, त्यांचे अ, लाडकी बहीणचे जे बेनिफिट्स होते ते त्यांच्या अकाउंटमध्ये नाही आले. ही माहिती आम्हाला जेव्हा अ, मिळाली अ, तेव्हा लगेच I D B आयमध्ये त्यांचं चुकीचं एक फ्रॉड्युलंट अकाउंट मुंबईची ब्रांचमध्ये रजिस्टर झालं होतं आणि तो आधार अ, चुकीचा लिंक होता. त्या आधारला इमिजिएटली पुढचे दिवस आम्ही डिलिंक केला आणि अम, जे नवीन एक पोस्टल पेमेंट अकाउंट आम्ही एक दिवसात तो अकाउंट उघडला आणि सेम डे त्यांचा आधार लिंकिंग केला. तर आता तो आधार बरोबर असल्यामुळे पुढची जी सगळी पेमेंट्स आहेत ते त्यांना मिळतील. सायमल्टेनियसली जे जुना बँक अकाउंट होता आणि त्यामध्ये त्यांची दहा महिन्याची पेमेंट शिल्लक होती, अम, ती आम्ही आधार डिलिंक करण्यानंतर त्यांचे हातात आता अ, सोमवारी त्यांच्या हातात एक डिमांड ड्राफ्ट आम्ही अ, दिला आहे.
पण I D B I मध्ये जेव्हा ते कंप्लेंट घेऊन गेले होते, त्याचं जे ग्रीव्हन्स रिड्रेसल होता त्याच्यामध्ये थोडा डिले झाला होता आणि तो वेळेमध्ये व्हायला पाहिजे होता. तर बँकेला पण आम्ही आता लेटर इश्यू केले आणि त्यांचा जबाब पण मागून घेतलाय. आणि यापुढे अ, असे प्रकार जर कोणाला जर आहे ज्यांच्याकडे लाडकी बहीणचा लो- लाभ तुम्हाला नाही मिळत आहे फॉर what ever reason, तर लाडकी बहीणचं एक ग्रीव्हन्स रिड्रेसलचं पोर्टल पण आहे आणि अ, एक नंबर पण आमचा जे डी डब्ल्यू सी डीचा आहे ते मी अ, खाली देते आहे आणि त्या नंबरवर आपण लँडलाईनवर फोन करून अ, दहा ते सहा मध्ये आमच्याकडे कंप्लेंट रजिस्टर करू शकतात. अ, जी पण आमच्याकडे कंप्लेंट आली ते नक्की आम्ही आमच्या स्तरावर तपासून त्याला अ, सोडवू. Thank you.